ठाकरेंच्या पक्षाची लोकसभा उमेदवारांची यादी आता तयार झालेली आहे. सतरा लोकसभा मतदारसंघांमध्ये उमेदवार निश्चित करण्यात आलेत. मात्र तीन लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या नावावर अद्याप शिक्कामोर्तब झालं नाहीये. तीन जागांवरील उमेदवारीवर सस्पेन्स अजूनही कायम आहे आणि त्यामध्ये कल्याण डोंबिवली, पालघर आणि जालन्याचा समावेश आहे. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार कोण कोण असणार आहेत आपण ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. उत्तर मुंबईतून विनोद घोसाळकर, ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील, दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबईतून अनिल देसाई, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, बुलढाण्यातून नरेंद्र खेडकर, यवतमाळमधून संजय देशमुख आणि उस्मानाबादमधून ओमराजे निंबाळकर, परभणीतून बंडू जाधव, शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकमधून विजय करंजकर, तर ठाण्यातून राजन विचारे आणि रायगडमधून अनंत गीते, हिंगोलीमधून नागेश अष्टीकर, रत्नागिरी सिंधुदुर्गातून विनायक राऊत, सांगलीमधून चंद्रहार पाटील, मावळमधून संजोग वाघेरे यांची हे संभाव्य उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असू शकतात. दरम्यान कोणत्या उमेदवारीविषयी सस्पेन्स आहे, कोणत्या जागांविषयी सस्पेन्स अजूनही कायम आहे ते पाहूयात. कल्याण डोंबिवली, पालघर आणि जालना या मतदारसंघामध्ये अजूनही उमेदवार निश्चित झालेला नाहीये. अजित पवारांनी पक्षातील सर्व आमदारांची बैठक बोलावली आहे. आज पुण्याच्या बोट क्लब इथे दुपारी बारा वाजता ही बैठक पार पडणार आहे. राज्यातल्या निवडणुकीच्या संदर्भात या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादीकडून अद्यापही उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाहीये. त्यातच राष्ट्रवादी किती जागा लढणार हे देखील अद्याप स्पष्ट झालं नाहीये आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या या बैठकीकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या. तर पुण्याच्या बोट क्लब इथे दुपारी बारा वाजता ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि निवडणुकीच्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. ajit pawar यांनी आमदारांची ही अतिशय महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. सर्व आमदारांनी आज पुण्यामध्ये आमदारांची खरं तर पुण्यामध्ये ही बैठक पार पडणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा अटीतटीची लढत होणार आहे. श्रीनिवास पवार यांच्या पत्नी sharmila pawar आणि यांनी सुप्रिया सुळे यांच्या समर्थनार्थ प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी त्यांनी सुप्रिया सुळेंना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी त्यांच्या वडिलांची पुण्याई आहे. मात्र सुप्रिया सुळे यांनी कधीच पवार नावाचा वापर केला नाही. त्यांना निवडून द्यायचं की नाही हा तुमचा सर्वस्वी अधिकार आहे. तुम्ही सर्वजण जाणते आहात आज काय घडतंय हे प्रत्येकाला माहिती आहे, असा खोचक टोला देखील त्यांनी लगावलाय.
जर चांगलं सांगितलं तुतारी वाजवायची तर होय म्हणायचं, जर सांगितलं दुसरं चिन्ह वाजवायचं होय म्हणायचं, होय बाबा सगळं करतो बाबा. आतमध्ये गेल्यावर मध्ये आपल्याला जे करायचं ते.
आपली जाव ही खासदार होणार याचाच त्रास, याचाच त्यांना द्वेष होता, म्हणून ते मला वाटतं वाटेल तसं त्या बडबडतायत. परंतु शर्मिला ताईंनाही माझी विनंती आहे की तुम्ही बोलताना थोडंसं तारतम्य बाळगलं पाहिजे. चुकीचे जर आपण काही वक्तव्य केली तर आम्हाला आमच्या जिभेवरचा जो तोल आहे तो सोडावा लागेल.
शिरूर मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हाती बांधणार आहेत. शिरूर मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून आढळराव पाटील यांचं नाव आघाडीवर होतं. त्यात महायुतीमध्ये ही जागा अजित पवारांच्या गटाला देण्यात आली आहे. त्यामुळे शिवाजी आढळराव पाटील गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा होती. अजित पवारांच्या भेटीनंतर आढळराव पाटलांनी येत्या खरं तर आज राष्ट्रवादीमध्ये ते प्रवेश करणार आहेत आणि अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये मंचरच्या शिवगिरी मंगल कार्यालयामध्ये पक्षप्रवेशाचा हा सोहळा पार पडणार आहे. काही दिवसांपूर्वी लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. अनेक ठिकाणांचे उमेदवार भाजपनं घोषित केले, मात्र आजही युतीचा रायगड उमेदवाराची घोषणा होऊ शकली नाहीये. याचं कारण राज्य सरकारमध्ये सामील झालेली अजित पवारांची राष्ट्रवादी असल्याचं बोललं जातंय. युतीचा उमेदवार म्हणून sunil tatkare इथले विद्यमान खासदार आहेत आणि त्यामुळे ही जागा आमचीच असल्याचे दावे राष्ट्रवादी करतंय. तर शिवसेनेकडून sunil tatkare यांच्या उमेदवारीला विरोध असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे रायगडची जागा कुणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मागचे पाच वर्ष या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आदरणीय तटकरे साहेब या ठिकाणी या देशामध्ये करतात. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत तटकरे साहेबच या ठिकाणी महायुतीचे उमेदवार या ठिकाणी असणार आहेत आणि त्या भूमिकेतून पक्ष कार्यकर्त्यांच्या समोर येणाऱ्या काळामध्ये आपण कामाला लागावं या भावना व्यक्त करणं हे माझ्या कार्यकर्त्याचं प्रचार प्रमुख म्हणून जिम्मेदारी आहे.
रायगडची परिस्थिती फार वेगळी आहे. मी नेहमी आपण सांगत असतो, आपण मला बोलत असता का तू फार प्रखरपणे बोलत असतो, परंतु जी भूमिका आहे ती लोकांपर्यंत मांडली पाहिजे. कार्यकर्त्यांनी मांडलेली, आता सुरेशनी या ठिकाणी आपलाच तालुका प्रमुख आहे, त्यांनी भूमिका मांडली, आमचे विकास शेटनी जी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे ती सत्य परिस्थिती आहे की सुनीलजी तटकरेंना सुद्धा बदलावं लागेल. परिस्थिती बदललेली आहे, बदलत्या परिस्थितीनुसार त्यांना सुद्धा जे काय आपली अलायन्स आहे या अलायन्सचे जे सूत्र आहे त्याचं तंतोतंत पालन त्यांना सुद्धा भविष्यामध्ये करावं लागेल. तर ते पालन करणार नसतील तर त्यांचा सुद्धा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही.
ही तुम्ही चारशे पन्नासची आघाडी आम्हाला इथून मिळवून देण्याची आहे.
त्या ठिकाणी ही सीट आम्हाला जर मिळाली नाही तर मग वाईट गोष्ट घडेल. ह्या सीटवर आमचं भवितव्य आहे, पक्षाचं भवितव्य आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी आग्रह करा आणि हा पुडका आमच्या बरोबर आणून ठेवा.
राज्यात सत्ताधारी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना रंगणार आहे. महायुतीवर नाराज असलेले महादेव जानकर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील नेत्यांच्या संपर्कात होते. काही दिवसांपूर्वीच त्यांनी पुण्यामध्ये शरद पवारांची भेट घेतली होती. माढ्याच्या तिढ्याचा पार्श्व या पार्श्वभूमीवर खरं तर पवारांनी जानकरांना गळाला लावण्याचा प्रयत्न केला होता. जानकर महाविकास आघाडीसोबत जाणार असल्याची चर्चा रंगली होती. अशातच फडणवीसांनी जानकरांना पुन्हा एकदा महायुतीकडे खेचून आणण्यात यश मिळवलंय. महादेव जानकर यांचा महाराष्ट्रातील काही लोकसभा मतदारसंघात प्रभाव आहे. जानकरांना सोबत घेऊन फडणवीसांनी केवळ माढाच नव्हे तर लोकसभेच्या सहा जागा सुरक्षित केल्या. जानकरांना सोबत घेऊन फडणवीसांनी पवारांना धक्का दिल्याची चर्चा आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाला एक लोकसभेची जागा देण्यात येईल. आता ती कुठली जागा देईल ती हे तिघं ठरवतील, त्याबद्दल आत्ताच भाष्य करणं योग्य नाही. आणि मी महायुतीतच होतो, परंतु जागेचा तिढा मिटत नव्हता म्हणून मी इकडे तिकडे होतो.
नहीं, ये ऐसे लोग हैं, उनको कोई विचारधारा नहीं है, कोई बेस नहीं है. ये ऐसे लोग हैं जहाँ खाने को मिलेगा वहाँ चले जाते हैं.
महादेव जानकर महायुतीमध्येच राहणार असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर त्यांना कुठून उमेदवारी मिळणार या चर्चांना उधाण आलंय. जानकरांना बारामतीमधून लोकसभेची उमेदवारी मिळणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्या होत्या. यावर आता अमोल मिटकरी यांनी भाष्य केलेलं आहे. बारामतीची जागा सुनेत्रा पवारांचीच असल्याचं मिटकरी म्हटलंय, तर दुसरीकडे मंत्री शंभूराज देसाईंनी देखील यावर सूचक भाष्य केलंय. बारामतीतून कोण लढणार यासंदर्भात अजित पवारच निर्णय घेतील असं महत्त्वाचं विधान shambhuraj desai यांनी केलंय. यावर आता उपमुख्यमंत्री devendra fadnaviसांनी देखील भाष्य केलंय. जानकरांच्या उमेदवारीबाबत लवकरच कळेल, त्यांना एक जागा देण्याचा निर्णय झालाय असं उपमुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
बारामती लोकसभेमध्ये जाणीवपूर्वक दिशाभूल करण्याकरता आमच्याच काही विरोधकांपैकी अशा बातम्या पेरल्या जात आहेत की महादेवराव जानकर बारामतीतून लोकसभा लढवतील. ह्या अत्यंत बिनबुडाच्या बातम्या आहेत, ह्या निरर्थक बातम्या आहेत, ह्या जाणीवपूर्वक दिशाभूल करायला लावणाऱ्या बातम्या आहेत. एकदा पक्षाने जाहीर केलं आहे, पक्षाचं ठरलं आहे, सुनेत्रा वहिनी पवार ह्याच बारामती लोकसभेमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार असतील आणि त्याच निवडणूक लढतील आणि त्याच लाखाच्या मतांनी विजयी होतील.
महादेव जानकर साहेब हे मुळातच आमच्या महायुतीमध्येच आहेत. कारण विधान परिषदेमध्ये जर आपण बघितलं तर सत्ताधारी बाजूलाच जानकर साहेब या ठिकाणी बसत असतात. त्यांना महाविका महायुतीमधनंच विधान परिषदेची आमदारकी दिलेली आहे. मागच्या टर्ममध्ये ते मंत्री होते, महायुतीमधनंच ते मंत्री होते. त्यामुळं निश्चितपणे या बाबतीतला निर्णय म्हणजे जो काही घ्यायचा असेल तो हे सगळे एकत्र बसून घेतील. अद्याप कुठली जागा कोण लढणार याच्यावरच निर्णय झालेला नाही. जागा वाटपाचा अंतिम निर्णय होईल आणि मग त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.
जानकरांना पर परभणीतून की बारामतीमधून?
ते आता तुम्हाला लवकरच ठरेल, पण जानकर साहेब आमच्या महायुतीमध्ये आलेले आहेत, ते होतेच, पण काही काळ थोडामध्ये त्यांची देखील काही नाराजी होती, त्यांच्याशी चर्चा होऊन ते पुन्हा महायुतीमध्ये आले आहेत. एक जागा त्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. लवकर चर्चा करून त्याबद्दल निर्णय बाकीचा करू.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक एकूण पाच टप्प्यांमध्ये होते आणि यातील पहिल्या टप्प्याचं मतदान एकोणीस एप्रिलला पार पडणार आहे. महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्याच्या लढतीचं चित्र आता स्पष्ट झालंय. पूर्व विदर्भातील पाच मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना होतोय. पाहूयात.
पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील पाच मतदारसंघ, नागपूरसह पूर्व विदर्भात एकोणीस एप्रिलला मतदान, चार मतदारसंघात भाजप काँग्रेस लढत, रामटेकमध्ये शिवसेना आणि काँग्रेसमध्ये सामना. पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भातल्या पाच लोकसभा मतदारसंघात निवडणूक होतीये. सर्वच पक्षांनी या निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली आहे. ज्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे त्यांनी प्रचाराला सुद्धा सुरुवात केली आहे. आता जवळपास सर्वच पक्षांनी त्यांचे उमेदवार जाहीर केल्यानं पूर्व विदर्भातल्या या पाचही मतदारसंघातल्या लढतींचं चित्र स्पष्ट आहे. नागपूरमध्ये भाजपचे नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यात थेट लढत होणार आहे. रामटेकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसच्या rashmi barve असा सामना असेल. भंडारा गोंदियातून भाजपनं पुन्हा एकदा सुनील मेंढे यांना तिकीट दिलंय, तर काँग्रेसनं प्रशांत पडोले यांचं आव्हान उभं केलंय. चंद्रपुरात भाजपचे सुधीर मुनगंटीवार आणि काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्यात थेट लढत होईल. तर गडचिरोलीत भाजपचे अशोक नेते पुन्हा एकदा नशीब आजमावतील तर त्यांना काँग्रेसच्या नामदेव किरसान यांचं आव्हान असेल. दोन हजार एकोणीसमध्ये या पाच मतदारसंघांपैकी तीन मतदारसंघात भाजपचेच खासदार विजयी झाले होते, तर रामटेकमधून कृपाल तुमाने हे शिवसेनेचे खासदार होते, तर चंद्रपुरात काँग्रेसचे एकमेव खासदार होते. त्यामुळे पहिल्या टप्प्याच्या पाचही मतदारसंघातले मतदार हे महायुतीला साथ देतील अशी आशा भाजप आणि मित्रपक्षांना आहे.
मी महायुतीतच होतो, परंतु जागेचा तिढा मिटत नव्हता म्हणून मी इकडे तिकडे होतो. मी पवार साहेबांचं देखील अभिनंदन करीन की ते माझे वडिलाप्रमाणे आहेत, त्यांच्याशी बी माझी चर्चा चाललेली होती. पण तिथं महाविकास आघाडीला मी तीन जागा मागितल्या होत्या. आदरणीय पवार साहेबांनी मला एकच जागा दिली होती आणि महायुतीला बी मी दोन जागा मागितल्या होत्या, त्यात महायुतीनं मला एक जागा दिली. आता ती कुठली दिली ही आत्ताच मी डिक्लेअर म्हणजे करणं योग्य नाही.
दुसरीकडे पहिल्या टप्प्यातील पाचही मतदारसंघ हे महाविकास आघाडीत काँग्रेसच्या खात्यातले आहेत. त्यामुळे या पाचही मतदारसंघात विजयाचा विश्वास काँग्रेसचे नेते व्यक्त करतात.
विदर्भातील, पूर्व विदर्भातील जनतेनी मनात ठरवलेलं आहे, यावेळेस काँग्रेसला जिंकून द्यायचं आणि या पाचही विधान पाचही लोकसभा क्षेत्रात सॉरी पाचही लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही आणि पाचही लोकसभा पहिल्या टप्प्यातील या आम्ही जिंकू.
पाचही लढती पाहता काँग्रेस आणि भाजपात चार तर काँग्रेस आणि शिंदेंच्या शिवसेनेत एका मतदारसंघात लढत होतीये. पण या पाचही मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीत लढती असल्या तरी वंचित बहुजन आघाडी आणि बसपाच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat.
Pune काँग्रेसमध्ये आता कोणतीही नाराजी नसल्याचं balasaheb thorat यांनी सांगितलंय. सर्वजण आता एक दिलानं रवी धंगेकर यांचा प्रचार करतील असं थोरात यांनी म्हटलंय. तसंच वंचित सोबत सकारात्मक चर्चा सुरू असून योग्य तो तोडगा निघेल असा आशावाद देखील त्यांनी व्यक्त केलाय.
राजकारण हा मनाचा खेळ आहे. घरामध्ये जसं असतं तसं तिथे चालतं. त्यामुळं तसं काही नाही, तुम्ही नाराज असाल तर ते आम्ही समजूत काढू, बरोबर घेऊ, ते जोरदार काम करतील, काही काळजी करू नका. आणि हे तर गटतट हा विषय कोणत्या पक्षामध्ये नाही, थोडंफार असतंच ना याच्यामध्ये असतं. माझ्या मते काँग्रेसचं एवढंच आहे की आम्ही उघड आहे, आम्हाला लोकशाही जास्त आहे आमच्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला का काही गोष्टी दिसत असल्या तरी आम्ही कदाचित एखाद्या विषयावर मतभेद असतो, परंतु पुन्हा एकत्र येऊन काम करण्याची क्षमता सुद्धा काँग्रेसचीच मोठी आहे.
नेमकं वंचित बरोबर तुमचं काय कुठं घोडा अडलेला आहे? कारण ठाकरे गटासोबतची युती त्यांनी आधीच तोडल्याचं जाहीर केलेलं आहे.
नाही, काही नाही, आम्ही अपेक्षा करतो आहोत की त्यांनी बरोबरच राहिलं पाहिजे. आज बातमी आहे की माननीय उद्धवजी आणि माननीय पवारसाहेब एकत्र बसतायत, तिथे चर्चा होईल. ते उद्या त्यांच्याबरोबर समेत सुद्धा आम्ही जाऊ, चर्चा करून काही गोष्टी अशा काही काय अडचण आहे कशी दूर करता येईल हा प्रयत्न आमचा राहणार आहे. वंचित आमच्याबरोबर राहिली पाहिजे याकरता मनापासून प्रयत्न आमचे आहेत.
थोरातांनी आश्वासन दिलं असलं तरी पुणे काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य सुरूच आहे. उमेदवारीवरून नाराज असलेले आबा बागुल बैठकीला गैरहजर होते. काँग्रेस नेते balasaheb thorat यांनी पुण्यामध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. शहर काँग्रेसमधील नाराजी दूर करण्यासाठी थोरातांनी ही बैठक बोलावली. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच काँग्रेसला पुन्हा एकदा धक्का बसलाय. काँग्रेसचे उमरेडचे आमदार असलेल्या राजू पारवेंनी काँग्रेसचा हात सोडत शिंदेंच्या शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय. राजू पारवे रामटेकमधून लोकसभा लढवणार असल्यानं आता त्यांनी आपल्या जुन्या काँग्रेस पक्षाला लक्ष्य करायला सुरुवात केल्याचं दिसतंय. पाहूयात.
शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर नागपुरात आलेल्या राजू पारवेंचं ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आलं. पारवेंनी रविवारी शिवसेनेमध्ये प्रवेश होताच शिंदेंनी लोकसभेची उमेदवारी देखील त्यांना जाहीर केलेली आहे. आता उमेदवारी मिळताच पारवेंनी काँग्रेसवर जोरदार हल्ला चढवल्याचं पाहायला मिळतंय.
ज्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये हुकुमशाही आणि झुंडशाही पक्षामध्ये सुरू होती ते मला मान्य नव्हती. मी वारंवार पक्षश्रेष्ठीकडे सांगितलं होतं, त्याची कुठलीही दखल त्यांनी घेतली नाही, त्याच्यामुळे मला पक्ष सोडावा लागला.
काँग्रेसमध्ये हुकुमशाही असल्याचा राजू पारवे यांनी आरोप केल्यानंतर आता काँग्रेसनं देखील त्याला प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेस जनतेच्या पाठिंब्यावर उभा राहिलेला पक्ष असल्याचा पलटवार काँग्रेसनं केलाय.
त्याला पक्षामध्ये आणून पक्षाची उमेदवारी देऊन आमदार करतपर्यंत त्याला हुकुमशाही दिसली नाही आणि आता लोकसभेची उमेदवारी गळ्यात पडल्याबरोबर त्याला काँग्रेसची हुकुमशाही दिसते. तर मला असं वाटतं की घोडा पुढे दौडत असताना घोड्याचा आवाज गदा काढतोय आणि स्वतःला घोडा समजतोय असा तो प्रकार दिसतो.
गेल्या काही दिवसात काँग्रेसला एकामागोमाग एक धक्के बसतायत. ऐन लोकसभा निवडणुकीतच विदर्भातल्या आणखी एका आमदारानं काँग्रेसचा हात सोडलाय आणि त्यामुळे काँग्रेसला पुन्हा गळती लागल्याचं दिसतंय. दोन दिवसांपूर्वी काँग्रेसच्या बाजूनं असलेले राजू पारवे आता रामटेक मतदारसंघातनं काँग्रेसला आव्हान देत आहेत. त्यामुळे आता रामटेकमधले मतदार राजू पारवेंच्या या निर्णयाला कसा प्रतिसाद देतात, इच्छुक असलेले शिवसेनेचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने पारवेंना निवडणुकीमध्ये कितपत मदत करतात आणि काँग्रेसच्या rashmi barve आणि शिंदेंच्या शिवसेनेचे पारवे यांच्यातल्या लढतीमध्ये कोण बाजी मारतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, news eighteen Lokmat.
आणि यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहू.